आमची भूमिका नेहमीच ही आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा देत असताना इतर लहान घटक आहेत त्यांनाही बरोबर घेण्याची भूमिका घ्यावी लागेल. मराठा समाजाचं आरक्षण मागताय त्याच्यात काही चुकीचं नाही, पण हे करत असताना मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासून जर तुम्ही विचार बघितला तर 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि ती भावना आज समाजातल्या सगळ्या घटकांच्या मध्ये आहे आणि त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य आहे, पण ती करत असताना इतरांचाही विचार हा करावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली, विशेषतः जरांगे स्वतः मांडली. त्यांनी सांगितले की मुस्लिम, धनगर, लिंगायत अशी काही समाज असतात त्यांना बरोबर घ्यावं, त्यांच्या हिताचा विचार करावा अशी मागणी केली. तर या सगळ्या गोष्टी आरक्षण देऊन सगळ्यांना, सगळ्या लहान घटकांना त्याच्यात घ्यावं असा आमचा आग्रह आहे.
आमची भूमिका नेहमीच ही राहिलेली आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. इतर लहान घटक आहेत त्यांना देखील बरोबर घेण्याची भूमिका घ्यावी लागेल आणि त्याचबरोबर मराठा समाजाचं आरक्षण जे मनोज जरांगे मागतायत त्यातही काही चुकीचं नाही. पण हे करत असताना मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणारा समाज आहे. अगदी छत्रपतींच्या काळापासून विचार जर पाहिला तर 18 पगड जातींच्या लोकांना सोबत घेऊन मराठा समाजाने रयतेचं राज्य प्रस्थापित केलं. हा आदर्श शिवछत्रपतींनी दिलेला आहे आणि तीच भावना आज समाजाच्या सगळ्या घटकांच्या मनात आहे. त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी देखील योग्य आहे, पण ती करत असताना इतरांचा देखील विचार हा केला पाहिजे अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली, विशेषतः जरांगेंनी स्वतः मांडली. सांगितलं की मुस्लिम, धनगर, लिंगायत अशा समाजांना बरोबर घ्यावं, या सर्व गोष्टी आदर्श म्हणून सगळ्या समाजाला सोबत घेऊन सगळ्या लहान घटकांना सोबत घ्यावं अशी आमची भूमिका आहे असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. आता मंडळी, मनोज जरांगे पाटील हे ज्या वेळेस लिंगायत, धनगर, मुस्लिम या समाजाच्या आरक्षणाचा विषय काढतात त्यावेळेस ते इतर घटकांनाही सोबत घेऊन गेलं पाहिजे, त्यांच्याही आरक्षणाची मागणी करतात असं शरद पवारांनी अगदी योग्य पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांचंच वाक्य त्यांना परत दिलेलं आहे.
साजेसं उत्तर यावेळेस शरदचंद्र पवारजी यांनी दिलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू आहे. त्याच्या अगदी वेशीवरच म्हणजेच वडीगोद्री या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या मागणीला विरोध करण्यासाठी लक्ष्मण हाके तसेच वाघमारे यांचं देखील उपोषण सुरू आहे. आता या सगळ्या उपोषणाच्या आंदोलनाच्या दरम्यान काही ठिकाणी तणाव निर्माण होतोय, काही ठिकाणी वातावरण ढवळलं जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांना भूमिका ही विचारण्यात ज्यावेळेस आली त्यावेळेस पवारांनी अशा पद्धतीचं उत्तर हे दिलेलं आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकाराहून तुम्हाला काय वाटतंय? पवार साहेबांची भूमिका काय आहे किंवा कशा पद्धतीने त्यांनी ती मांडली आहे, त्याचं आकलन तुम्हाला योग्य पद्धतीनं झालंय का, ते कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्रायबर नक्की व्हा.